Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे अशोक मेश्राम साहेब, माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न. अशोक मेश्राम माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे पोलीस प्रशासनातून जनतेची सेवा करण्यासाठी आले आहे. त्याच्या जनसंपर्क कार्यालयाचा दिनांक नऊ ऑगस्ट रोज शुक्रवारी सकाळी दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत राळेगाव शहरातील आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या क्रांतिकारक बिरसा मुंडा व राळेगाव शहरातील महामानवाच्या माल्यार्पण करून अशोक मेश्राम माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन बाबासाहेब दरणे, ज्येष्ठ शेतकरी संघर्ष योद्धा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून एम के कोडापे आदिवासी नेते, सुधीर पाटील जवादे अध्यक्ष बेंबळा कालवे शेतकरी संघर्ष समिती यवतमाळ, बाबा कबीरदास नगराळे सेवानिवृत्त मुख्याध्यापक राळेगाव, सय्यद रहमान अली मेहमूद अली सामाजिक कार्यकर्ते राळेगाव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. तसेच गरजवंत बांधवांना टी शर्टचे वाटप करण्यात आले. यावेळी राळेगाव विधानसभा क्षेत्रातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव तसेच काँग्रेस विचारसरणील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
निवडला. मी लोकांचे अजूनही म्हणजे जेव्हा मी माझ्या एरियामध्ये मी जेव्हा तिकडे तिकडे फिरून सर्वे केला स्वतः, बऱ्याचशा ठिकाणी मी गेलेलो आहे, बरेच लोक इथे आहेत. जेव्हा मी रेनकोट आणि छत्री वाटप केलं, एम पी एस सीचे पुस्तकं वाटप केले, मी माझी ॲम्ब्युलन्स दिलेली आहे, फ्री ॲम्ब्युलन्स दिलेली आहे, लोकार्पण केलेलं आहे ॲम्ब्युलन्सचं. तुम्ही कधी एकदा कॉल करा, तुम्हाला ती त्या संबंधित दवाखान्यापर्यंत सोडून देईल, निशुल्क सोडून देईल. हे सगळे कामे मी अगोदरच केलेले आहे. आता मला फक्त तुमचे सामाजिक प्रश्न सोडवायचे आहे, जेणेकरून तुमचा आर्थिक आणि सामाजिक विकास होईल, तुमच्या फॅमिलीचा विकास होईल, मुलांना कुठल्याही शैक्षणिक अडचणी येणार नाही, तुम्हाला खेळांमध्ये खेळायला लागणाऱ्या साहित्यांमध्ये अडचणी येणार नाही. कोणतीही शासकीय मदत लागली ती आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्राप्त करून घेऊ. आणि तुम्हाला मी अभिवचन देतो की यापुढे मी कंप्लीट मी तुमच्या समस्यांसाठी आपलं जे पुढचं जीवन आहे हे त्यागेल आणि मी कम मनापासून ठरवलेलं आहे आणि ते मी करणार आहे. मी प्रत्येक ह्याच्यामध्ये आतापर्यंत कुठे अपयश घेतलेलं नाही, अपयश मला मिळालेलं नाही आणि इथे पण मिळणार नाही. प्रश्न काँग्रेसच्या उमेदवारीचा आहे, ते मला मिळणारच आहे, त्यात काही शंका नाही. ते आपण वेळेवर पण आपण बघता येईल, तसे काही नाही, पण मी पॉझिटिव्ह आहे, कारण ज्याचं कार्य जसं राहील लोकांना काम करणारा व्यक्ती पाहिजे, फक्त म्हणजे जे स्टॅच्यूची भूमिका आहे, पुतळ्याची भूमिका घेणारा व्यक्ती नको. स्वतःचे आपले कुठले काही असे स्वतःसाठी आर्थिक फायद्यासाठी निवडणूक लढवायची, मतदारांचे त्या पिरियडमध्ये मतं घ्यायचे आणि मतदारांच्या मताची मतदानाशी खेळायचं, त्यांची दिशाभूल करायची. कायद्याच्या भाषेत बोलेल, हा ऍक्च्युली मतदारांशी लबाडीने आणि कपटाचा खेळ आहे. हा तुम्ही आता समजून घेतला पाहिजे. तुम्हाला निश्चितपणे माहित आहे की ह्या चाळीस वर्षात पंचेचाळीस वर्षात आपला मतदारसंघाचा विकास झाला की नाही झाला, आपल्याला हे कोण पाहिजे की नाही पाहिजे, मी तुमच्या समोर आहे, माझ्यासारखी व्यक्ती पाहिजे की नाही पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. पण मला आत्मविश्वास आहे तुमचं मला सहकार्य मिळेल आणि त्यासाठी मी प्रामाणिकपणे कटिबद्ध राहील. धन्यवाद.